हाय गायस, कसे सर्व मस्त असतील. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळ सकाळी शॉपवर आली आणि बघते तर मांजर मरून पडली मरून पडली होती, म्हणजे होतं थोडंसं जीव. मी गेली, दुकान खोललं आणि पटापट गेली, पाणी घेऊन आली. पाणी घेऊन येऊसर ती तिने जीव सोडून दिलेलं, तर खूप वाईट वाटतं, कारण फर्स्ट टाईम माझ्यासमोर असं झालं होतं. मला काही समजत नव्हतं आणि खूप मला एकदम कसं तर फील वाटत होतं की पाणी पिले असते तर बरं झालं असतं. मला खूप एकदम रडायसारखं आलं होतं. खूप उशीर झाला, तर मला काही कळत नव्हतं काय करू. खूप उशीर, अर्धा एक तास अशीच पडली होती. को कोणी म्हणजे तिला उचलली नाही, काय नाही. तर मी लगेच माझ्या मुलीला कॉल केला आणि तिला बोलून घेतलं. तिला म्हणलं ये, आपण तिला पुरू. तर माझ्यासमोर मैदान आहे, त्या मैदानामध्ये आम्ही गेलो आणि तिला बोलली एक काम कर, तू माती खोद, मी तवर तिला घेऊन येते. आणि कावळे तर एवढे उभे होते, काय माहिती कावळे ते खायला उभे होते का माहिती नाही, काय त्यांचं पोट बीट फाडून, मला एवढं काय आयडिया नाही, पण मला असं वाटत होतं की काहीतरी होलं. तर कावळे बघायच्या लाईनीनेच उभे एकदम. मग मी पटकन तिला उचलली आणि घेऊन गेली पलीकडं. की म्हणलं आपण तिला आता म्हणलं हे करावं, म्हणलं गाडावं करून, कारण की प पुरावं म्हणलं. आणि खूप म्हणजे वाईट वाटत होतं की. आणि ॲक्च्युली काय माहिती का, हा व्हिडिओ आहे ना प्रत्येकांना शेअर करा आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा की माझे व्हिडिओ येतील तर तुम्ही बघू शकता. आणि ॲक्च्युली माझ्या मुलीचं पण यूट्यूब चॅनल आहे, Prachi More one six six असं चॅनलचं नाव आहे तिचा. तिने पण आता यूट्यूबचा चालू केलेलं आहे प्राचीने, तर नक्की तिला पण सपोर्ट करा. मी पण आताच चालू केलेलं आहे. ॲक्च्युली माझा पण नवीनच आहे हा चॅनल, नवीन म्हणजे जुनं, पण मी आता आता चालू केलेलं आहे. तर नक्की तिने पण आता चालू केलं आहे, तर तिच्या चॅनलला पण चॅनेलमध्ये तिचे ब्लॉग बघा, कशी बनवते ब्लॉग ती. आणि ॲक्च्युली तिला खड्डा खोदायला येत नव्हतं, खूप एवढा मोठा आतमध्ये दगडं मोठी मोठी होती, तर तिला जमतच नव्हतं. मला वाटतं काय माहिती ती रॉंग साईडला करत होते का माहिती नाही, पण तिला मी बोलली की दे मी करते, तुला नाही जमत आहे. तर मी घेतलं तिच्या हातातून आणि ते मी खोदून काढलं. खोदून काढल्यानंतर आता आम्हाला फुलं तर काही नव्हती, तर जास्वंदीचं झाड होतं माझ्या दुकानासमोर, त्यातलीच आम्ही चार पाच पानं तोडली आणि एक फुलाची कळी आली होती, ती फुलाची कळी घेतली आणि म्हटलं आपण तिच्यावर टाकू. मग ॲक्च्युली घरातून मीठ आणलं होतं मुलीने, फायनली माझं झालं आहे करून, तर घरातून मीठ आणलं होतं, मग मी ते मनीमावला घेतलं, आतमध्ये टाकलं, पानं टाकली, फुलं ठेवली.